रविवारी रात्री नऊच्या दरम्यान कोल्हापूर panhala रोडवर चिखली फाट्याजवळ भीषण अपघात झाला. एका दुचाकीची कोल्हापूरच्या दिशेनं येणाऱ्या एसटीला धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील पंचेचाळीस वर्षीय दिग्विजय दिलीप पाटील हे जागीच ठार झाले, तर दुचाकीवर मागं बसलेला सतरा वर्षांचा अर्णव कबुरे हा तरुण आणि वीस वर्षीय तरुणी जखमी झाले. अपघातानंतर कोल्हापूर panhala रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. रविवारी रात्री नऊच्या दरम्यान कोल्हापूर panhala रस्त्यावर चिखली फाट्याजवळ अपघात झाला. ट्रिपल सीट दुचाकी पन्हाळ्याच्या दिशेनं निघाली होती. एका वाहनाला ओव्हरटेक करताना कोल्हापूरच्या दिशेनं येणाऱ्या एसटीला दुचाकीनं धडक दिली. या अपघातात दुचाकी चालक दिग्विजय दिलीप पाटील यांच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर इजा होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवर मागं बसलेला सतरा वर्षांचा अर्णव कबुरे आणि वीस वर्षाची तरुणी अंजली वडगावकर हे दोघे गंभीर जखमी झालेत. दुचाकीची एसटी बसला धडक बसल्यानंतर ती तरुणी शेतात फेकली गेली, त्यामुळे ती बचावली. रविवारी रात्री या रस्त्यावर मोठी वर्दळ होती. अनेकांनी हा अपघात पाहिला आणि ताबडतोब जखमींना सीपीआरमध्ये दाखल करण्यासाठी धावाधाव केली. अपघातात मृत्युमुखी पडलेले दिग्विजय दिलीप पाटील हे ईश्वरपूर जवळच्या उरुण इथले रहिवासी आहेत. या अपघातानंतर काही काळ कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती.